माणमध्ये दुष्काळग्रस्त गावांना पाणी पुरवठा करणारे टँकर गळके. सातारा जिल्हा परिषद अंतर्गत माण पंचायत समिती ग्रामीण भागात पाणी पुरवठा करणारे अनेक टँकर गळक्या अवस्थेत आहेत. एकीकडे या भागात दुष्काळाची भीषणता असताना या अशा गळक्या टँकरमधून कितीतरी प्रमाणात पाणी वाया जाते आहे. माण तालुक्यात दुष्काळी परिस्थिती असून टँकरद्वारे शासकीय पाणी पुरवठा केला जातो. सध्या या गावात पाण्याची टंचाई निर्माण झाली असून पाण्यासाठी नागरिकांना वणवण करावी लागत असतानाच पाणी पुरवठा करणारे टँकर गळक्या अवस्थेत असून याकडे माण पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी होत आहे. ही परिस्थिती अशीच राहिली तर यापुढील काळात माण तालुक्यातील जनता तीव्र स्वरूपात रस्त्यावर उतरेल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते महेश कचरे यांनी दिला आहे.
माण खटावच्या वाडी वस्त्यावरती टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे, परंतु जे टँकर पाणी पुरवठा करायसाठी लावलेले ते इतक्या गळक्या स्वरूपाचं आहेत की ते टँकर त्या वाडी वस्त्यावर जाऊस तोवर ते निम्मार्ध पाणी सांडून जातं आहे. खरं तर ही प्रशासन माण खटावच्या जनतेच्या भावनांशी खेळतं आहे. पाणी देताना सुद्धा त्यांना जर अशी जर पिळवणूक किंवा अशा पद्धतीनं अवहेलना केली जात असेल तर इथून पुढच्या काळामध्ये माण खटावमध्ये पाण्यासाठीचा संघर्ष हा उग्र पद्धतीनं झाल्याशिवाय राहणार नाही.